नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात एच डी न्यूज चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
रुम झुम रुम झुम पायल वाजे, रुम झुम रुम झुम.
सुरांच्या पहाटेने उजळली प्रभाकर कॉलनी. पारंपरिक पहाट पाडवा कार्यक्रमात लहानग्यांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वांनी दिला संगीताचा सुरेल नजराणा. राग भूपाळीच्या स्वरांनी गुंजली प्रभाकर कॉलनी. पहाटेच्या मंगल प्रहारात तबला, पेटी, ढोलकीच्या ठेक्यांवर रंगला पहाट पाडवाचा सांस्कृतिक सोहळा. नवापूर शहरातील प्रभाकर कॉलनी परिसरात पारंपरिक आणि सांस्कृतिक उत्साहाच्या वातावरणात पहाट पाडवा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. हा कार्यक्रम राहुल खैरनार, शुभम चव्हाण आणि कल्पेश खैरनार यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. पहाटेच्या मंद वाऱ्यात दिवाळीच्या शुभप्रसंगी आयोजित या कार्यक्रमाला परिसरातील नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने व माता लक्ष्मीच्या वंदनेने झाली. संगीत विद्यालयाचे भानुदास रामोळे सर आणि शंकर साठे यांनी आपल्या मधुर आवाजात आणि तबलापेटी ढोलकीच्या ठेक्यावर राग त्रिताल आणि भूपाळी या स्वररचना सादर करून संपूर्ण वातावरण सुरेल केले. त्यांच्या गायनाने उपस्थित श्रोते मंत्रमुग्ध झाले. या सादरीकरणाने मराठी संगीत क्षेत्रातील लोकप्रिय जोडी संदीप खरे, सलील कुलकर्णी यांची आठवण सर्वांच्या मनात जागवली. यावेळी लहान कलाकारांनाही आपले कौशल्य दाखविण्याची संधी देण्यात आली होती. समर्थ चव्हाण यांनी प्रभावीपणे संस्कृतीमधील दुर्गाष्टक सादर करून प्रेक्षकांची वाहवा मिळविली, तर गौरव खैरनार यांनी सांबाड वादनाने वातावरण अधिक रंगतदार केले. तन्मय चव्हाण यांनी ढोलकीवर आणि कौस्तुभ खैरनार यांनी तबल्यावर उत्तम साथ देत कार्यक्रमाला उंची दिली. कार्यक्रमात कल्पेश खैरनार, विकास चव्हाण, राहुल खैरनार, राज चव्हाण, अजय खैरनार, संगीता खैरनार, बालकिसन ठोंबरे यांनी विविध मराठी आणि पारंपरिक गीतांचे मनमोहक सादरीकरण केले. त्यांच्या सुमधुर गाण्यांनी उपस्थितांच्या मनात नवचैतन्य निर्माण केले. या सांस्कृतिक कार्यक्रमात सेवानिवृत्त पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर विष्णू गावित आणि भगवान सोनावणे सर यांची विशेष उपस्थिती लाभली. त्यांनी आयोजकांचे कौतुक करत युवा पिढीने अशा पारंपरिक उपक्रमांद्वारे सांस्कृतिक वारसा जपावा असे सांगितले. कार्यक्रमाचे सुरेख सूत्रसंचालन राहुल खैरनार सर यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व मान्यवरांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच उपस्थित सर्व नागरिकांना प्रसाद व हलका अल्पोपहार देण्यात आला. पहाट पाडवाच्या या सुरेल सोहळ्याने प्रभाकर कॉलनी परिसरात आनंद, ऐक्य आणि संस्कृतीचा साज चढवला.